बांधकाम विभागाच्या नियोजनशून्य कामामुळं panhala तालुक्यातील पुशिरे इथलं स्मशान शेड पावसाळ्यात पाण्यात जात आहे. त्यामुळे इथलं स्मशान शेड अन्य ठिकाणी स्थलांतरित करावं, अन्यथा पूर्वीच्या पद्धतीनं ओढा करावा अशी मागणी ग्रामस्थ करतायत. panhala तालुक्यातील पुशिरे गावचं स्मशान शेड पुशिरे आणि म्हाळुंगे गावच्या वेशीवर आहे. पूर्वी या स्मशान शेडच्या समोरून मोठा ओढा वाहत होता, पण बांधकाम विभागानं या परिसरात नवा रस्ता करताना या ओढ्याचं पात्रच बदललंय. त्यामुळे या ओढ्याचं पाणी स्मशान शेडमधून जात आहे. पावसाळ्यात हे शेड पाण्याखाली जात आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीचं निधन झालं तर त्याचा अंत्यविधी कुठं करायचा असा प्रश्न ग्रामस्थांसमोर आहे. या रस्त्यासाठी माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी 2 कोटी 80 लाख रुपयांचा निधी दिला होता. त्यातून तो रस्ता पूर्ण झाला, मात्र ओढ्याचं पात्र वळवल्यानं स्मशानभूमीचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे ओढ्याचं पात्र पूर्ववत करावं, अन्यथा स्मशान शेड तिथून अन्यत्र हलवावा अशी मागणी पुशिरे ग्रामस्थ करत आहेत.